नमस्कार मैत्रिणींनो, मी सविता पाटील पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, हा तुम्हाला खूपच उपयोगी ठरेल. कारण आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमचे sleeves cutting कशा पद्धतीने करायची आहे, म्हणजे अगदी छोटी स्लीव्ज असेल 2.5 इंच, 3.5 इंच किंवा 4-4.5 इंचाची असेल तर ती कशी कट करायची आहे, जेणेकरून स्लीव्ज कट केल्यानंतर तुम्हाला ती स्लीव्ज जोडताना कमी पडणार नाही. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, खूप उपयोगी ठरेल हा व्हिडिओ. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल. तर इथे बघा, इथे मी सगळ्यात आधी एक कागद घेतलेला आहे, तर डबल फोल्ड मी केलेला आहे. त्यानंतर खालच्या बाजूला बघा 1 इंचावर मार्किंग करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला बघा 1 इंचावर ही जी मार्किंग केलेली आहे, त्यानंतर आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. ही मार्किंग केलेला भाग आहे, तर एका स्केलच्या सहाय्याने त्याला जोडून घ्यायचं आहे. अगदी खूप सोपी आणि साधी पद्धत मी तुम्हाला सांगितली आहे. म्हणजे अगदी छोटी स्लीव्ज असली म्हणजे ती कट करताना बऱ्याच जणींना प्रॉब्लेम येतो आणि जोडताना मग ती काखेमध्ये जोडताना त्याला प्रॉब्लेम होतो. तर ते कशा पद्धतीने कट करायची, तर ते अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी दाखवते. तर इथे बघा, ती 1 इंचाची मार्जिन केल्यानंतर आपल्याला वरच्या बाजूला स्लीव्ज तुमची किती आहे, 2.5 इंच आहे, 3.5 आहे की 4 इंच आहे, त्या पद्धतीने तुम्ही इथे मार्किंग करायचं आहे. तर इथे मी तुम्हाला ही 3 इंचाची सॉरी 3.5 इंचाची स्लीव्ह दाखवते. तर 3.5 इंच म्हणजे त्यामध्ये 1 इंच ॲड करायचं आहे, शिलाई मार्जिनसाठी वर खाली आपल्याला लागणार आहे. तर 3.5 म्हणजे 4.5 इंचावर मार्किंग करून इथे देखील मी अशा पद्धतीने सरळ रेषा इथे आखून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने सरळ रेषा आपल्याला आखून घ्यायची आहे. आणि त्यानंतर मग आपल्याला आता ही जी घडी आहे तर ती मी तुम्हाला इथे 36 साईजसाठी मी तुम्हाला ही छोटी स्लीव्स कट करून दाखवते. तर 36चा जो चौथा भाग असतो म्हणजे छातीचा चौथा भाग, ती आपली स्लीव्हची घडी असते. तर इथे मी तशी मार्किंग करून घेतलेली आहे आणि त्यानंतर ही रेषा आखायची आहे. तुम्ही डायरेक्टली आधीच जेवढी तुम्हाला तुमची स्लीवची घडी असेल तेवढं कट करून ठेवू शकतात. तर इथे बघा, मी आता ही सरळ रेषा आखून घेणार आहे आणि त्यानंतर आपल्याला कॅप हाईट किती घ्यायची आहे तर ते आपल्याला व्यवस्थित इथे मार्जिन द्यायला लागतं, कारण स्लीव्ज आपली ही कमी उंचीची असते. त्यामुळे आपण नेहमीप्रमाणे आपण 36 साईजसाठी किती कॅप हाईट घेतो तर तेवढी घ्यायची नाही, थोडी म्हणजे आपण जरा वेगळ्या पद्धतीने ही मार्किंग करायची असते.
तर इथे बघा आता कॅप हाईटसाठी मार्किंग करताना बघा दोन्ही बाजूला आधी मार्किंग करायचं आहे आणि सरळ रेषा आपण आखायची असते. तर इथे बघा आता कॅप हाईट किती घ्यायची आहे, तर खालून आपल्याला 1 इंच अंतर राहील, म्हणजे आता ही आपली 3.5 इंचाची आहे तर खालून तुम्ही 1 ते 1.5 इंचावर मार्किंग होईल, म्हणजे मार्जिन राहील एवढं अंतर करायचं आहे. म्हणजे मी 4.5 इंचावर मार्किंग केलेलं होतं तर 3.5 इंचावर इथे केलेलं आहे. तर इथे बघा इथे जे मार्किंग केलं आहे तिथून आपल्याला खाली देखील मार्किंग नंतर करायचं आहे. तर इथे बघा आता ही मार्किंग झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, तर हे जे अंतर आहे आपलं कमी पडेल त्यासाठी आपण काय करू शकतो तर ते मी तुम्हाला सांगते. ही जी खालची मार्जिन आपण 1 इंच एक्स्ट्रा घेतलेली आहे तर ती कशासाठी ते सांगते पुढे तुम्हाला. आता ही एक सरळ रेषा इथे आखून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला बघा आता स्लीव्जला आपण कशा पद्धतीने आकार देतो तर ते मी तुम्हाला आता सांगते. तर इथे हे जे बाजू आहे तर तिथे आपल्याला 1.5 इंचावर एक मार्किंग करायची आहे, म्हणजे फिटिंगचा आपला तो भाग असणार आहे. त्यानंतर इथे वरच्या बाजूला बघा एक मार्किंग 1.5 इंचावर करायची आणि एक मार्किंग 1.25 इंचावर तुम्ही करू शकतात. त्यानंतर बघा ही जी मार्किंग आहे 1.5 इंच आणि खालची 1.5 इंचाची त्यावर एक रेषा आखायची आहे तिरकस, आणि त्यानंतर तिरकस रेषा आखल्यानंतर ती रेषा मोजायची आहे किती इंच आहे त्याचा आपल्याला सेंटर काढायचा आहे. तुमचं जेवढं असेल 4 इंच, 5 इंच, 6 इंच त्याचा सेंटर काढायचा, म्हणजे सेंटर पॉईंट काढल्यानंतर मग आपल्याला व्यवस्थित आपल्या स्लीव्जला आकार देता येतो. आता हा जो सेंटर पॉईंट आहे त्यावर आपल्याला मेजर टेप ठेवायचा आहे आणि त्यानंतर त्या पॉईंटच्या वर 0.25 इंच आणि खाली 0.25 इंच असं आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. आता इथे बघा आपला अशा पद्धतीने मेजर टेप ठेवायचा आणि पाव पाव इंचावर दोन्ही बाजूला मार्किंग करायची. आता स्लीव्जला आपल्याला आकार द्यायचा आहे तर तो आता आपण कसा द्यायचा आहे हे बघा. आता हा सेंटर आपण काढलेला आहे, त्यानंतर ही जी आपले सेंटरपासून ही इथपर्यंतची जी मार्जिनपर्यंतची जी रेषा आहे त्याचा देखील तुम्ही सेंटर काढून घ्यायचा आहे. डायरेक्टली देखील आकार देऊ शकतात, पण तुम्ही जर का नवीन शिकत असाल तर अशा पद्धतीने दोन्ही बाजूचे सेंटर काढायचे आहे आणि अलगदपणे डॉट डॉट देऊन अशी आधी एक आपण रेषा करायची आहे, म्हणजे ही जोडून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि त्यानंतर डार्क मार्किंग तुम्ही करायची आहे. डॉट डॉट केलं म्हणजे तुमची जर का जोडताना थोडं इकडे तिकडे जर झालं तर ते तुम्ही व्यवस्थित करू शकतात. खाली देखील बघा इथून सुरुवात करायची आहे, 1.5 इंच सॉरी 1.25 इंचाची जी मार्किंग आपण केली आहे तिथून सुरुवात करायची आणि अशा पद्धतीने डॉट डॉट देऊन आपल्याला हे रेषा जोडायची आहे. त्यानंतर यावर एक डार्क मार्किंग आपण करायची आहे. तर आता इथे मी ही डार्क मार्किंग करून घेणार आहे.
अशा पद्धतीने जर तुम्ही स्लीव्जला आकार दिला तर स्लीव्ज जोडताना काखेमध्ये असो किंवा पाठीमागच्या भागात दोन्ही बाजूचे हा जो पार्ट आहे तर तो व्यवस्थित जोडला जातो आणि काखेमध्ये वगैरे असे तुमची चूण पडत नाही किंवा कपडा गोळा होत नाही. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, खाली आपल्याला तुमचा दंडघेर जेवढा आहे तर तेवढं तुम्ही मार्किंग करायचं आहे. त्यानंतर शिलाई मार्जिन वरच्या बाजूला जेवढी घेतली आहे तेवढीच तुम्ही खालच्या बाजूला घ्यायची आहे. तर इथे दंडघेर आणि ते मार्किंग मी करून घेतलेली आहे. एक्स्ट्राचा जेवढी मी वर घेतलेली आहे तेवढंच इथे देखील घेतलेलं आहे. हे बघा, आणि एक्स्ट्रा शिलाई मार्जिन घेऊन जिथे पॉईंट आहे तर तिथे आपल्याला जोडायचं आहे. खालच्या रेषेवर मी मार्किंग केली होती, आपल्याला वरच्या रेषेवरच करायची आहे. हे बघा, आता हे असं तिरकस आपल्याला जोडून घ्यायचं आहे. आता इथे हे तिरकस जोडून झाल्यानंतर बघा आपल्याला छोटी स्लीव्ज असली म्हणजे इथे बघा आता हे 1 इंच मी अंतर घेतलेलं आहे, तर आपल्याला अर्धा इंच स्लीव्सचं जोडताना आणि खालून आपल्याला अर्धा इंच लागतं, जर का अस्तरचं ब्लाऊज असेल तर ते कमी पडतं. तर इथे बघा हा आकार दिल्यानंतर बघा एवढीच आपली ही जागा असते, मग ती कमी पडू नये किंवा व्यवस्थित जोडली जाऊ त्यासाठी आपल्याला काय करायचं असतं, तर इथे बघा अशा पद्धतीने एक सरळ रेषा आधी आपल्याला आपण हे जे 1.5 इंचाची मार्किंग आहे तिथून तुम्ही आखून घेऊ शकतात किंवा डायरेक्टली आकार तुम्ही हा देऊ शकतात. तर इथे आपल्याला काय करायचं आहे, तर ही जी आपण 1 इंचाची खालची जी मार्जिन ठेवलेली आहे तर ती त्याचसाठी ठेवली आहे, म्हणजे स्लीव्जला आपला आकार हा व्यवस्थित दिला जाईल आणि ते जोडताना कमी पडणार नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, हा जो पॉईंट आहे तर तिथून बरोबर ते जेवढं अंतर आहे म्हणजे आपली दंडघेर जेवढं आहे तेवढंच मार्किंग खालच्या बाजूला देखील तुम्हाला इथे करायचं आहे. खालची जी रेषा आहे बघा, तर हे बघा अशा पद्धतीने हे जे आहे तर त्याचा आपल्याला सेंटर पॉईंट काढायचा आहे. हे बघा इथे, आणि त्यानंतर आपल्याला बघा मग अशा पद्धतीने इथून आकार द्यायचा असतो. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे खालच्या बाजूला आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. तर ही सरळ रेषा आधी तुम्ही इथे करून घ्यायची आहे आणि त्यानंतर हा जो पॉईंट आपण घेतला आहे सेंटर पॉईंटपासून थोडं अगदी पुढे घेतलेला आहे मी, तुम्ही सेंटर पॉईंटपासून देखील आकार देऊ शकता. तर इथे अशा पद्धतीने थोडं क्रॉसमध्ये आपल्याला जोडायचं आहे. हे बघा, ही देखील एक पद्धत आहे द्यायची. हे बघा अशा पद्धतीने ही सरळ रेषा मी आधी केलेली होती आणि त्यानंतर बघा तुम्हाला काय करायचं आहे, हे बरोबर 1.5 इंच आहे बघा, इथे 1.5 इंचावर मी इथे अंतरवर इथे आकार दिलेला आहे. आता हा वरचा पॉईंट आणि आपल्याला खालचा पॉईंट अशा पद्धतीने जोडा तुम्ही जोडू शकता. हे बघा अशा पद्धतीने, आणि हे अंतर अगदी बरोबर भरतं तुमचं, म्हणजे तुमचा दंडघेर जेवढा आहे तो प्लस त्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन असं हे बरोबर अंतर भरतं. त्या पद्धतीने तुम्ही हा आकार द्यायचा आहे. अगदी परफेक्ट अशी ही पद्धत आहे छोटी स्लीव्स कट करण्याची. तर नक्की अशा पद्धतीने तुम्ही स्लीव्स कट करून बघा, अगदी म्हणजे तुम्हाला थोडीही कमी पडणार नाही आणि फिनिशिंग देखील खूप छान येईल मग स्लीव्ज जोडल्यानंतर. तर इथे बघा अशा पद्धतीने मी हे तिरकस जोडून घेतलेलं आहे. आता आपला स्लीव्जला आकार देऊन झालेला आहे. आता आपल्याला कट करून घ्यायची आहे स्लीव्ज, तर ती मी आता इथे कट करणार आहे. इथे आपली परफेक्ट अशी स्लीव्ज मार्किंग करून झालेली आहे. आपल्याला आता हे अशा पद्धतीने कट करायचा, आधी बाहेरचा भाग कट करायचा, त्यानंतर आपल्याला आतला हा जो भाग आहे तर तो कट करायचा आहे. परफेक्ट फिश आकार आपला हा तयार झालेला आहे. तर बघा नक्की तुम्ही अशा पद्धतीने स्लीव्ज कट करून बघा. आता मी तुम्हाला ही स्लीव्ज ओपन देखील करून दाखवते, म्हणजे किती सुंदर पद्धतीने आपली कटिंग झालेली आहे स्लीव्जची. तर ह्या पद्धतीने कटिंग केल्यानंतर खूप बरोबर अशी ही स्लीव्ज तुमची कटिंग होते. काही जणींना स्लीव्ज कटिंग ही जमत नाही, म्हणजे छोटी स्लीव्ज, तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे तुम्हाला याची मदतच होईल. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.